भगवान हरी त्रिगुणात्मक त्रयी मूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द नाही अनुमाना, सुरवर मुनिवर योगी समाधी में ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सभाय अभ्यंतरी तू एक दत्त, आभा जाती कैसी कळेल ही माता. पराही परतले तेथे कैसा हा येत, जन्म मरणाचा उरला अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येवोनिया उभा ठाकला, सद्भावे साष्टांग प्रणिपात केला. प्रसन्न होऊनिया आशीर्वाद दिदला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हारपले मन झाले उन्मन. मी तू पणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरती भवचिंता. जय देव जय देव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दं भवं भवानी सहितं नमामि. कर्पूर नीरांजन दीप दर्शामि समर्पयामि. उघडा डोळे, उठून उभा राहा सगळे. काय जरी केलं तर ते होणार नाही. लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन, प्रेमे आलिंगन आनंद पूजिन. सगळे त्वमेव माता पिता त्वमेव, सगळे मोठे म्हणा. त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, कायेन वाचा.
चिन्तयावा करोमि यज्ञं सकलं परस्मै अच्युतं केशवं राम नारायणं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरि ओम रत्नेन जन्मयदन्त देवासानि धर्माणि प्रथमान्यासन्यतेहनाकं महिमाण सचन्द्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्या ईशा सार्वभौम सार्वायुष्यदाता परार्धात पृथिवे समुद्रपर्यन्तायाम् एकराणिति तदत्वेष श्लोको विविधो मरुता परिवेष्टारो मरुतस्यावसन्नग्रहे आवेशितस्य कामप्रे विश्वे देवा सभासदैते. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो श्री दत्तात्रय प्रचोदयात्. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो श्री दत्तात्रय प्रचोदयात्. अत्रिनंदनाय अनसूयाय पुत्राय श्री परमेश्वर दत्तात्रय प्रचोदयात्. आणि हात जोडा तीन वेळेला. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. माझ्याबरोबर गोड आवाजामध्ये हा मंत्र सगळ्यांनी म्हणायचा आहे. सुरू करा. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बोला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री. चला पुढं, चला पुढं बसू द्या, नंतर सांगितलं. चला वाढणारे सेवेकरी ताट घ्या. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. टाळी मुखाला नाम सगळ्या महिला आवाज द्या. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
उपास आहे काय गुरुवार?
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. पुंडलिकावरद विठ्ठल, श्री ज्ञानदेव, पंढरीनाथ भगवान की जय. संत कुंभदास महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सदैव सर्व काळ सुखी भव. प्रसाद भरपूर घ्या, मागून घ्या. सुरू करा. ताटामध्ये जर प्रसाद काही टाकला तर उभारून खायला लावलं जातं बरं का. तुम्ही तुमच्या घरी मोठे, काही देणं घेणं नाही. प्रसाद घ्या, भरपूर घ्या, मागून खाण्यासाठी. प्रसाद अन्नदान वाया घालवायसाठी नाही. एक शीत सुद्धा ताटामध्ये जाताना जर दिसला तर उभारून खायला लावला जातो. जसं अन्नदान गरजेचं आहे तसं एक शीतही वाया जाणार नाही याची काळजी घेतली जाते. डोक्यात टोपी काढत जावा जेवताना, घरी जेवा, बाहेर जेवा, कुठेही जेवा, टोपी काढून ठेवत जावा सगळे. आपल्यालाही जर अशी अन्नदान सेवा करायची असेल तर आपण आपल्या वाढदिवसानिमित्त, पुण्यतिथीनिमित्त कोणाच्या सहज करायचे असेल तरी करू शकतो. एका अन्नदानाला साडेसात हजार खर्च येतो. जर आपल्याला तेवढा नसेल करायचा, आपल्याला वाटलं की तेलाचा डबा द्यावा, तसं आणून तुम्ही इथं दान करू शकता. तांदूळच देऊ वाटते, तांदूळ देऊ शकता. अगदी रेशनचा सुद्धा चालतो, काही अडचण नाही. तुम्हाला जर वाटलं की आता काय इथं डाळ द्यायची, डाळ लागते, देऊ शकता. आणि तुम्हाला जर आपलाही हातभार नोंदवायचा असेल तर आपण अगदी बिनधास्त यामध्ये सहभाग नोंदवू शकता. तुमच्या सगळ्याच्या ज्यांनी चाललेलं असतं गुरुवार, अमावस्या, पौर्णिमा, फक्त सेवा आणि सेवा असते. तुमच्या काही जे प्रश्न असतील त्याची उत्तरं दिली जातात. मी काय बुवा महाराज कुणी नाही. विषय संपला. धन्यवाद. सेवा थोडंसं फ्री असतं.